PARBHANI शहरात प्रसिद्ध मध्यवर्ती ठिकाण असलेलं कडुबाईचा मळयात आज सोमवार 16 जून रोजी सकाळी 12 वाजता शेगांव ते पंढरपुर पायी दिंडीचे भव्य स्वागत करून देशमुख परिवारांनी दर्शन घेतले असून ही दिंडीच्या आगमन निमित्त मंदिरात देशमुख परिवाराकडून पूजन केले जाते. या दरम्यान हजारो भाविक भक्त दिंडीचे दर्शन घेतात. ही परंपरा गेल्या 54 वर्षापासून पूजन सोहळा घेण्याची परंपरा कायम असून काशीबाई शिवाजी देशमुख आजही शेगांव येथील श्रींच्या गजानन महाराज पायी दिंडीचा सेवा करतात. त्यात देशमुख परिवार सक्रिय असून येणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसाद देण्याची परंपरा कायम आहे. ही दिंडी सकाळी वसमतोड मार्ग कडुबाईच्या मळ्यात मोठ्या थाटात आगमन झाले होते. आज दिंडी मुक्काम नवा मोंढा येथील हनुमान मंदिरात असते. उद्या मंगळवारी रोजी सकाळी गंगाखेड मार्ग पंढरपुर ते एक महिन्यानंतर आगमन होते. यावेळी काशीबाई शिवाजी देशमुख सह संत कडूबाई शंकरराव देशमुख यांचे नातू वसंत गोविंद देशमुख बामणीकर, युवक सागर देशमुख, डॉक्टर विवेक देशमुख सह देशमुख परिवार उपस्थित होता. यावेळी दुपारी हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी हजारो भाविकांनी रांगा लावून दर्शन घेतले. या दरम्यान हजारो भाविक उपस्थित होते.
गेल्या 56 वर्षापासून हे कार्यक्रम सगळे श्रीच्या पालखीचा चालू आहे. परंपरा चालूच राहील.
श्री गजानन महाराज की जय. कडूबाई देशमुख यांनी ही परंपरा केलेली आहे, ती आम्ही पुढे अशी चालू ठेवू. 56 महाप्रसादाचा लाभ ठेवतो आम्ही.
हे गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन आमच्याकडे आता हे 54वं वर्ष आहे. 72पासून आज 25, 2025 आहे. तर 1972पासून आमच्या आजीने ही सुरू केलेली पालखी आहे गजानन महाराजांची. त्या पालखीचे आजी तर गेली, आजीच्या नंतर आजीचे सगळे कुटुंबीय त्याचं नियोजन करतात. आणि नियोजनाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे ती पालखी येते, दर्शन घेतात लोक, प्रसाद घेतात.
यापुढे सुद्धा आपण हे
यापुढं जोपर्यंत हे कुटुंब हयात आहे तोपर्यंत ते चालतच राहणार. तह हयात आपण काही म्हणू शकत नाही. त्या गजानन महाराजांची इच्छा आहे जोपर्यंत तोपर्यंत ते चालतच राहणार.
ही सेवा अशी सुरू राहील इथून पुढे पण गजानन महाराजांच्या पालखीची. ही आम्ही 56 वर्षापासून सेवा करतो. त्या दिंडीला 56 वर्ष महाप्रसादाचे नियोजन ते आपल्या घरूनच असते. कडुबाईच्या मळ्यात काशीबाई त्या स्वतः करतात. भाविक भक्तांचं पण स्वागत करतो. ते चालू राहील.
तुम्हाला बोलता येतं तुम्हाला.